राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीनं. राज्य विधानसभा निवडणुकीत सोयाबीनचे भाव हा एक महत्त्वाचा मुद्दा ठरताना दिसतोय.
भावांतरच्या माध्यमातून कापसाच्या आणि सोयाबीनच्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं.
सोयाबीन के लिए प्रति क्विंटल छह हजार का एम एस पी हम सुनिश्चित करेंगे.
भाव मिळाला पाहिजे. आम्ही मागणी केली की तुम्ही आयात होणाऱ्या कच्च्या तेलावर त्या ठिकाणी ड्युटी वाढवा, आमच्या सोयाबीनचे भाव वाढतील. मोदीजींनी तात्काळ निर्णय घेतला आणि ड्युटी वाढवली. आज सोयाबीनला त्या ठिकाणी भाव मिळायला सुरुवात झाली आणि मी विश्वासानं सांगतो, हमी भावापेक्षा जास्त भावामध्ये यावेळी सोयाबीनची खरेदी होईल, कापसाची खरेदी होईल. शेतकऱ्यांकरता आमच्या सरकारनं मोफत वीज देण्याचा निर्णय घेतलाय.
राज्यात शेतकऱ्यांनी खरीप हंगामात पन्नास लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी केली असून इतर कुठल्याही पिकापेक्षा सर्वाधिक आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि कापसाचे भाव पडल्यामुळे शेतकऱ्यांना बाजारात नुकसान झालं. ते नुकसान भरून काढण्यासाठी महायुती सरकारनं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलं, अशी माहिती भाजपा नेते देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली आहे. सोयाबीन उत्पादकांचं नुकसान होऊ नये म्हणून जेव्हा जेव्हा हमी भावापेक्षा बाजारातले दर कमी होतील त्यावेळी फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करण्याची कायमस्वरूपी योजना आमचं सरकार आणणार आहे, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय.
सोयाबीनच्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये हेक्टरी अनुदान दिलं आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ते थेट पैसे दिले. आणि आता निर्णय केलाय, आता आपण एक परमनंट योजना तयार करतोय. आता ज्या ज्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचा भाव हमी भावापेक्षा कमी जाईल, या दोन मध्ये जो फरक असेल तेवढे पैसे थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा करू. शेतकऱ्याचं यापुढे नुकसान कधीच होऊ द्यायचं नाही, हा निर्णय आपण या ठिकाणी केला.
दरम्यान या योजनेचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होईल, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
दोन हजार चोवीस खरीप सुधारित पैसेवारी जाहीर, या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा. दोन हजार चोवीस करता सुधारित पैसेवारी ही जाहीर करण्यात आली असून राज्यातील काही जिल्ह्यात पन्नास पैसेपेक्षा पैसेवारी कमी असल्याचं निष्पन्न झालंय. या जिल्ह्यांकरता नुकसान भरपाईचा मार्ग मोकळा झालाय. अमरावती जिल्हा साठ पैसे, सर्व तालुके पन्नास पैशाच्या वर. नांदेड जिल्हा सरासरी पन्नास पैशाच्या खाली. नंदुरबार जिल्हा पन्नास पैशांच्या वर, आठशे सत्तावन्न गावांचा समावेश. परभणी जिल्हा पन्नास पैशाच्या खाली, हिंगोली जिल्हा पन्नास पैशाच्या खाली. एकंदर पन्नास पैशाच्या खाली असलेल्या जिल्ह्यांना मदतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्य सरकार नरमले, गाळप हंगामाला मान्यता, साखर आयुक्तानं दिली शंभर कारखान्यांना परवाने. राज्यात ऊसाचा गाळप हंगाम गुरुवार तारीख पंधरा नोव्हेंबर पासून सुरू करण्यासाठी अखेर राज्य शासनानं मान्यता दिली आहे. त्यामुळे साखर आयुक्तालयानं पण शंभर साखर कारखान्यांना गाळपाचे परवाने देखील दिलेत. रिपीट. यामुळे साखर आयुक्तालयानं शंभर साखर कारखान्यांना गाळपाचे परवाने देखील दिलेले आहेत. किमान तापमानात चढ उतार सुरूच. उत्तर महाराष्ट्रात थंडीचा कडाका तर मध्य महाराष्ट्रात पावसाचा इशारा. बंगालच्या उपसागरात तामिळनाडू आसपास अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटाजवळ चक्राकार वाऱ्याची प्रणाली सक्रिय असून एकंदरीत या हवामान प्रणालीचा प्रभाव दक्षिण भारतावर होतोय. त्यामुळे दक्षिण भारतात पावसाचा जोर वाढलाय. यासह आज दक्षिण मध्य महाराष्ट्र, कोकण या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. यात प्रामुख्यानं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल. तर रायगड, पुणे, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यात स्थानिक पातळीवर ढग निर्मिती झाल्यास एखाद्या दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. काल तारीख चौदा नोव्हेंबर रोजी धुळे येथील कृषी महाविद्यालयात अकरा अंश सेल्सिअस निश्चांकित तापमानाची नोंद झाली आहे. या पाठोपाठ निफाड, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, गोंदिया, जळगाव, नागपूर या भागात तापमानाचा पारा पंधरा अंशांपेक्षा खाली नोंदला गेलाय. तर दुसरीकडे राज्यातील उच्चांकित तापमान सांताक्रूझ इथं छत्तीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांमध्ये वाढता रोष लक्षात घेता केंद्र सरकारनं उपाययोजना करण्यासाठी पुढाकार घेतलाय.
सोयाबीन प्रक्रिया उद्योग क्षेत्रातील विविध भागीदारांशी चर्चा करण्यात आली आहे. त्यात खाद्यतेलावरील आयात शुल्क वाढवल्यास दर वाढतील असं सांगण्यात आलंय. त्यानुसार केंद्र सरकारनं चौदा सप्टेंबर रोजी अधिसूचना निर्गमित करून खाद्यतेलाच्या आयातीवर वीस टक्के आयात शुल्क वाढवले. आयात शुल्क वाढवल्यानंतर सोयाबीन दर वाढणं हे अपेक्षित होतं, परंतु या उलट प्रक्रिया उद्योगानं खाद्यतेलाच्या दरात वाढ केली. सोयाबीन मात्र तीन हजार पाचशे ते चार हजारच्या घरातच कायम राहिले. खाद्यतेलाचे आयात शुल्क वाढवण्याचा उपाय हा निष्फळ ठरला. परिणामी आता अतिरिक्त सोयाबीन निर्यातीवर उद्योजकांना अनुदान देण्याची मागणी होतीये. देशात साठ लाख टन पोल्ट्री उद्योग तर दहा लाख टन इतर उद्योगांची सोयाबीन मागणी आहे. तर सध्या सत्तर लाख टन सोयाबीन साठा असून तांदूळ आणि मका पेंड वीस लाख टन आहे. त्यामुळे नव्वद लाख टन पेंड साठ्याची विल्हेवाट लावण्याचं आवाहन प्रक्रिया उद्योगासमोर आहे. हा साठा संपल्याशिवाय पुढे प्रक्रिया शक्य नाही असं कारण सांगत सोयाबीन कमी भावात खरेदीवर भर दिलाय. अर्जेंटिनाची पेंड बत्तीस रुपये किलो आहे तर आपली बेचाळीस रुपये किलो याप्रमाणे सोया पेंड दर आहेत. परंतु आपली नॉन जीएम असलेल्या भारतीय पेंडेला मागणी असली तरी दरातील विदा विरोधाभासांमुळे खरेदीदार पुढे येत नाही. परिणामी निर्यातीवर प्रति किलो दहा रुपयांचा अनुदान दिल्यास सोया पेंडची विल्हेवाट लागत सोयाबीनचे दर वाढतील असा दावा केला जातोय. सोयाबीन निर्यातीशिवाय नाफेड खरेदी केंद्र वाढवणं, आर्द्रता बारावरून पंधरा टक्केवर गृहीत धरली जावी, खाद्यतेलावर आयात शुल्क पस्तीस टक्के करावे या उपाययोजनांची शिफारस करण्यात येते. यावर लवकरच निर्णय होईल असं सांगण्यात येत आहे. खरंच सोया पेंडेवर दहा रुपये अनुदान दिल्यास सोयाबीन दर सुधारतील का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सहा महिन्यात शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करू, निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांची घोषणा. शेतकऱ्यांना वीज बिल माफी करून न्याय दिला, त्यामुळे विरोधकांना न जुमानता ही योजना भविष्यातही सुरू ठेवू. शेती व शेतकरी बांधवांना समृद्धीकडे नेणार आहोत. काँग्रेसप्रमाणे शेतकऱ्यांना फसवी वीज बिल माफी दिली नाही. साडेआठ हजार मेगावॅट वीज निर्मिती प्रकल्प पूर्ण होऊन येत्या सहा महिन्यात शेतकऱ्यांना दिवसाही वीज पुरवठा करू. आम्ही काम करणारी माणसं, जो वादा करतो तो आम्ही पूर्ण करतो, असा शब्द अजित पवार यांच्याकडून देण्यात आलाय. खरंच शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा केला जाईल का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.